The news line, अचूक वेधक.
वीरशैव लिंगायत समाजातील गुणवंत विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. लिंगायत मठ संस्थानच्या वतीने कराड येथील वीरशैव लिंगायत मठ येथे लिंगायत समाजातील गुणवंत विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांचा एका शानदार सोहळ्यात सत्कार करण्यात आला. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच पंच्याहत्तर वर्षाहून अधिक वयाच्या लिंगायत समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी करवडी येथील मठाचे मठाधिपती श्री विजयलिंग शिवाचार्य महाराज होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रमोद देशमाने, प्राध्यापक वनिता भादुले, प्राध्यापक अशोक सदावरे, ॲडव्होकेट अरुण कोडोले यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तर ज्येष्ठ नागरिकांच्या सामाजिक योगदानाविषयी यावेळी गौरवोद्गार काढण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन लिंगायत मठाचे विश्वस्त संभाजी फल्ले, धनंजय विभूते, राजाराम काळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तात्रय तारळेकर, प्रकाश घोडके, राजेंद्र भादुले, मधुसूदन घोडके, चंद्रशेखर नकाते, अमरनाथ कचरे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास लिंगायत समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, the news line, Karad.
आपण चार वर्षाले दहावी आणि बारावी सत्कार घेत आहेत आणि ह्या वर्षी माझ्या एक सहा महिन्यामध्ये डोक्यात खोळ डोक्यात बसलो होतो की आपल्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी यापूर्वी भरपूर काम केलेलं आहे. आता आपण नवीन पिढी आहे, तर एकमेकाच्या गाठी भेटी पडतील, एकमेकाच्या ओळखी होतील, नव्यानं पण त्यांना पण उजाळा मिळेल. अशा म्हणून मी ज्येष्ठ नागरिक सत्कार ठेवलात. तर आपल्या इथं आपल्या काळामध्ये लोंढे म्हणून आहेत आपल्या म्हणजे माहिती झालं माणसाला कोणाचं वय किती आहे, त्र्याऐंशी वय आहेत, ब्याऐंशी वय आहेत. आपले चंद्रकांत आबा हे आमच्या कराडचे उपनगराध्यक्ष होते, आपले दळवी साहेब होते, आमचे सुभाष तेली यांनी मी समाजकार्य भरपूर केलं आहे, आमचे लिगाडे सर आहेत कॉलेजवर, चंद्रकांत बेडकर, असे नावं सांगावी थोडी कमीच आहेत. सगळ्यांनी समाजकार्य केले. त्यामुळे म्हणलं डोक्यात आलं माया की एक दहावी बारावी सत्कार नंतर ऍड हे करावं, आपलं ज्येष्ठ सत्कार करावा. तर म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचे दहावीचे विद्यार्थी आणि बारावी विद्यार्थी सर्वांचे टाळ्याच्या गजरात कौतुक करूया आपण.
The news line, अचूक वेधक.